ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.
महाराष्ट्रात बहुरूपी नावाचा खेळ चालायचा. तो वेगवेगळी रूपे घेऊन यायचा. महाराष्ट्राला एवढा मोठा बहुरूपी कलाकार मिळाला. त्याचे कानटोप्या घातलेले, गॉगल लावलेले फोटो काढूनही ठेवले होते. माणसाच्या चारित्र्यात हे सगळं रचलेलं असतं. ते किती रूप बदलू शकतात. करायचे ते निधड्या छातीने करायचे. मी कोणाला घाबरत नाही. जे करतो समोर करतो. केले म्हणजे केले अशी नक्कल करत राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी अजित पवारांवर जोरदार निशाणा साधला आहे. जितेंद्र आव्हाड यांनी मुंबईत पत्रकार परिषद घेतली. त्यात ते म्हणाले, जे काही केले टोपी घालून, गॉगल लावून, रेनकोट घालून. महाराष्ट्राला एक चांगला बहुरूपी मिळाला. त्यापेक्षा महाराष्ट्राला भूषवणारा चांगला उपमुख्यमंत्री मिळायला हवा. माणूस म्हणून जगायचं असेल ताठमानेने जगा. सत्तेसाठी इतकी लाचारी पत्करून आपला वेश बदलण्याचा म्हणजे तुम्ही स्वतःला बदलताय. यापुढे बहुरूपी म्हणून चित्रपटात चांगली ऑफर येऊ शकते. नशीब दाढी वाढवलेले फोटो पाठवले नाहीत, असा टोला आव्हाडांनी लगावला. त्याचसोबत ही बातमी एका खासदाराच्या घरी जेवताना तिथल्या पत्रकारांना सांगितली. बातमी हायलाईट कशी झाली नाही यासाठी फोनही केले. माझी बातमी लावा याची किती हौस. महाराष्ट्राच्या विकासाची बातमी लावायची होती. मी जी एस टी कौन्सिलच्या बैठकीला गेलो नाही, त्याची भरपाई महाराष्ट्राला मदत करेन. मी महाराष्ट्राची क्षमा मागतो. मी भाजपा नेतृत्वाला भेटायला रात्री एकला जायचो, पाच वाजता परत यायचो. ते मी केले, परंतु जी एस टी काउन्सिलच्या बैठकीला गेलो नाही हे सांगायचं होतं. वेशभूषा करून गेलो, याच्या तुम्ही बातम्या का लावत नाहीत असं विचारायचं. यावर काय बोलायचं असं सांगत जितेंद्र आव्हाडांनी डोक्यावरच हात मारून घेतला. दरम्यान लोकशाहीत आपल्या आधार कार्डावरचं नाव बोर्डिंग पासवर नसणे, तिकिटावर नाव नसणे याची सगळी चौकशी झाली पाहिजे. त्यांच्या आधार कार्डावर अजित अनंतराव पवार असं असेल तेच नाव बोर्डिंग पासवर हवं. दुसरं नाव छापलंच कसं? ज्या एअरलाईन्स दिलं त्यांनीही गुन्ह्यात घ्या, त्यांनाही गुन्ह्यात घ्या. उद्या कोणीही अतिरेकी नाव बदलू बदलून जाईल. तुमच्या नावाला जे शासकीय नोंदवहीत आहे त्याला त्याची किंमत नाही. राष्ट्रीय सुरक्षेची मस्करी लावली का? हे गांभीर्यानं घेतलं पाहिजे. सत्तेच्या लालसेपोटी कायद्याचे तुकडे तुकडे केले. उपमुख्यमंत्री होण्यासाठी काकाला लढवून घ्यायचं होतं. ए अनंतराव पी हे खोटं नाव वापरून, खोटं नाव ऐकून मला हसू आलं, असंही जितेंद्र आव्हाडांनी म्हटलं.
ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.